सांगवी येथील दारूबंदीसाठी निवृत्त पोलीस अधिकाऱ्याची पोलीस स्टेशनकडे धाव. नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय माणदेश न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. सांगवी तालुका फलटण येथील निवृत्त पोलीस अधिकारी महादेव घोलप यांच्या बिल्डिंगच्या पाठीमागेच मागासवर्गीय समाजातील दोन दारूची दुकाने आहेत. दारू विक्रेत्यांच्या विरुद्ध ग्रामपंचायत ग्रामसभेमध्ये अनेक तक्रारी आल्याने ग्रामपंचायतीने ग्रामीण पोलीस ठाण्याला लेखी पत्र दिले आहे. तरीसुद्धा पोलीस प्रशासनाने तात्काळ दखल न घेता दारू विक्रेत्यास पाठीशी घातल्याने निवृत्त पोलीस व ग्रामीण पोलीस स्टेशन यांच्यामध्ये जुगलबंदी सुरू झालेली पाहावयास मिळत आहे. घोलप यांनी डीवायएसपी धस साहेबांची भेट घेतली होती. हालचाली सुरू झाल्या होत्या, परंतु निष्फळ बनवाबनवी सुरू आहे. अखेर या प्रकरणी जिल्हा पोलीस प्रमुख यांच्याकडे निवृत्त पोलीस अधिकारी महादेव घोलप यांनी भेट घेऊन तक्रार करणार असल्याचे माणदेश न्यूजशी बोलताना सांगितले. मित्रांनो, आपण पाहत होता माणदेश न्यूज. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि हो, आपल्या सातारा जिल्ह्यातील नवनवीन बातम्या जाणून घेण्यासाठी आपल्या हक्काच्या माणदेश न्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. माणदेश न्यूजसाठी सहसंपादक पत्रकार दिलीप वाघमारे, माणदेश न्यूज, सांगवी. पाहुयात व्हिडिओ विस्तृतपणे.